आज जत्राटवेस निपाणीमध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 150वी जयंती साजरी झाली. या कार्यक्रमाची सुरुवात प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यासाठी समाजातील सामाजिक कार्यकर्ते यांच्या हस्ते अर्पण करण्यात आला. त्यानंतर सहकाररत्न रावसाहेब दादा पाटील यांना मंडळाच्या वतीने मौन पाळून श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस हार अर्पण मंडळाचे सदस्य विश्वनाथ कांबळे व पप्पू पारंबे यांच्या हस्ते अर्पण केले. यावेळी मंडळाचे कार्यकर्त्याच्या वतीने मिठाई वाटप करण्यात आला. या कार्यक्रमाच्या वेळी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्यकर्ते उपस्थित होते. प्रस्तावना हरीश संधी यांनी केली व आभार अध्यक्ष महादेव जाधव यांनी मानले. यावेळी महेश कांबळे, सुशांत पांगीकर, विशाल रेठरे, अनिल कांबळे, गणेश कांबळे, जीवन कांबळे, विजय कांबळे, रमेश मदाळे, पंकज रेठरे, सुहास वांगीकर, सोमनाथ रेठरे, संदेश पारंबे, प्रवीण हेगडे, प्रवीण कांबळे, सतीश घाटगे, सुरेश कांबळे, शशिकांत कांबळे, अमित कांबळे, सोन्या कांबळे, उत्तम कांबळे, अविनाश कांबळे, रवी ऐवाळे, राजू मड्डे, रोहित कांबळे व समाजातील सर्वच नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.